नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, सकाळी रोज कोमट पाणी पिल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि त्यासोबत व्यायाम केल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. रोज सकाळी वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करा, जसे की सायकल चालवणे, धावणे हे देखील उपयुक्त आहे. क्रमांक 2, जेव्हा तुम्ही कोणतेही फाउंडेशन लावता तेव्हा थोडंसं नारळाचं तेल मिक्स करून लावावं, तर चेहरा ड्राय पडत नाही आणि मेकअप जास्त काळ टिकतो आणि चेहरा देखील ग्लोईंग वाटतो. क्रमांक 3, रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवूनच झोपावे, कारण दिवसभराची धूळ किंवा चेहऱ्यावर लावलेला मेकअप रात्रभर तसाच राहिला तर चेहऱ्यावर पिंपल्स येऊ लागतात. त्यामुळे नेहमी दिवसातून 2 ते 3 वेळा चेहरा धुतला पाहिजे. त्यासोबत चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावणे देखील गरजेचे आहे. क्रमांक 4, आयब्रो शायनी करण्यासाठी आयब्रोवर वॅसलीन लावल्याने आयब्रो शायनी होतात. क्रमांक 5, चेहरा तजेलदार ठेवण्यासाठी हेल्दी ब्रेकफास्ट अत्यंत आवश्यक आहे. जेवणामध्ये कारल्याची भाजी, पालक इत्यादी भाज्या, फळे, ड्रायफ्रूट्स यांचा समावेश करा. यामुळे तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळेल आणि तुम्हाला थकवा देखील येणार नाही. त्यासोबत चेहरा कोमेजलेला दिसणार नाही. क्रमांक 6, थोडे पांढरे केस आले असतील तर त्या केसांना काजळ लावा, म्हणजे तेथे पांढरे केस आलेले आहेत तेथे काजळ लावा, त्यामुळे पांढरे केस लपले जातात. त्यामुळे सारखे कलर करायची गरज पडत नाही. ही ट्रिक तुमच्या उपयोगी पडेल. क्रमांक 7, जेव्हा आपण चिंता आणि तणावग्रस्त असतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरील चमक हळूहळू कमी होऊ लागते, परंतु जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा त्याची चमक आपल्या चेहऱ्यावर दिसते. म्हणून नेहमी आनंदी राहा, याने तुमचे वय देखील कळून येत नाही. क्रमांक 8, साबण वापरल्यामुळे चेहरा कोरडा होतो आणि चेहऱ्याची चमकही नाहीशी होते. साबण बनवताना वापरली जाणारे रसायने चेहऱ्यासाठी हानिकारक ठरतात. क्रमांक 9, vitamin E capsule, aloe vera gel हे मिक्स करून रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवून जर चेहऱ्यावर लावला तर चेहऱ्यावरचे डाग निघून जातील आणि चेहरा ग्लोईंग होऊ लागतो आणि चेहऱ्यावरचा कोरडेपणा देखील कमी होतो. पावसाळ्यामध्ये याचा नक्की वापर करा. क्रमांक 10, ग्लिसरीन बदाम तेलात मिसळून चेहऱ्यावर लावल्याने चेहरा सॉफ्ट होतो, तसेच चेहऱ्यावरील डाग निघून जाण्यास मदत होते. क्रमांक 11, नारळाचे तेल लावल्याने त्वचा छान मॉइश्चरायझर होते.
क्रमांक 12. एका वाटीमध्ये दही घेऊन त्यामध्ये काकडीचा रस, टोमॅटोचा रस आणि बेसन हे सगळे मिक्स करून चेहऱ्यावर लावा आणि 5 मिनिटे ठेवा आणि हलक्या हाताने मालिश करून चेहरा धुवा. याने चेहऱ्यावर चांगला ग्लो यायला लागतो. आठवड्यातून 2 वेळा हे जरूर करा. क्रमांक 13. ग्लिसरीन तुमची त्वचा मुलायम ठेवते, त्यामुळे चेहऱ्यावर ग्लिसरीनचा उपयोग केला पाहिजे. तुमच्या फेस पॅकमध्ये ग्लिसरीनचा वापर करू शकता. क्रमांक 14. थंडीच्या दिवसात त्वचा कोरडी पडू लागते, त्यासाठी कच्च्या दुधामध्ये बदामाचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइल घालून 5 मिनिटे चेहऱ्यावर मसाज करा. याने चेहरा ड्राय पडत नाही आणि स्किन मुलायम चमकदार होते. क्रमांक 15. लिपस्टिक आणि नेलपेंट ही फ्रीजमध्ये ठेवून द्या. त्यामुळे लिपस्टिक आणि नेलपेंट जास्त काळ टिकतात आणि नेलपेंट सुकत देखील नाही. क्रमांक 16. चेहरा उजळण्यासाठी, चेहऱ्याची चमक वाढवण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरातच सगळे उपाय सापडतील, म्हणून ते नक्की ट्राय करा, तुम्हाला फरक जाणवेल. क्रमांक 17. चेहऱ्यावर जास्त पिंपल्स आले असतील तर तुम्ही तुळशीचा रस काढून त्यावर लावू शकता. याने तुम्हाला फरक जाणवेल. तसेच काळे डाग पडले असतील तर तेही निघून जातील. क्रमांक 18. जर चेहरा साबणाने कोरडा पडत असेल तर बेसन पिठाने धुतल्याने चेहरा तुमचा पूर्णपणे स्वच्छ होतो आणि साबणाची सुद्धा गरज लागत नाही. त्यासोबतच चेहरा अगदी क्लीन राहतो. क्रमांक 19. जर तुमच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे आले असतील तर बटाट्याचा रस काढून तो लावा आणि 15 ते 20 मिनिटे ठेवा. त्यामुळे काळी वर्तुळे हळूहळू कमी होतील आणि चेहऱ्याची चमक वाढेल. क्रमांक 20. टूथपेस्ट नखावर लावा आणि ब्रशने रगडा. यामुळे नखे एकदम स्वच्छ होतात किंवा कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून 5 मिनिटे हात त्यामध्ये ठेवावे. यामुळे देखील नखामधली घाण निघून जाते आणि एकदम नखे स्वच्छ होतात. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.